त्यानंतर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय सदस्य डॉक्टर नितीन ढेपेसर या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील असतील त्यांना जय भारत जय हे जय जगनाथ काश्मीर मधल्या पाटील मध्ये जो अतिरेक्यांनी हल्ला केला आणि त्या हल्ल्याच्या मागे आपल्या शेतातलं पाकिस्तान आहे हे सिद्ध झाल्याच्या नंतर भारतातले सर्व नागरिक भेटून उठलेले होते रागाने कारण आपल्या दोन्ही भावंडांचं रक्त निर्पराध भावंडांचं रक्त तिथं सांगलेलं होतं आणि त्याचा बदला घेतलाच गेला पाहिजे अशी देशातल्या सर्वांची भावना होती वंचित बहुजन आघाडी हा तळागाळातल्या लोकांशी जोडलेला पक्ष आहे त्यामुळे हा तळागाळातल्या लोकांचा जो आवाज आहे तो सरकारपर्यंत पोहोचवायचा म्हणून सत्य बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की आपल्याला हा जनतेचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे त्यामुळे पक्षाने आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी अशी खास भूमिका घेतलेली होती या परिस्थितीमध्ये भारताने कठोर कारवाई केली पाहिजे दहशतवाद्यांच्या विरुद्ध आणि या विरुद्ध यामध्ये केवळ वंचित बहुजन आघाडी पक्ष म्हणून नाही तर सर, सर्वसामान्य जनता म्हणून सर्व जनतेचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत तुम्हाला जी कारवाई करायची असेल करा युद्ध करावं लागलेलं युद्ध करा त्याचे जे परिणाम होते ते जनता म्हणून आम्ही भोगायला तयार आहोत पण तुम्ही हिंमत करा आणि या दीचा प्रतिकार करा तर मला सांगायला आनंद होतो की यामध्ये आपल्या सेनेनं जे अतुलनीय पराक्रम दाखवलेला आहे आणि हा पराक्रम या पराक्रमाला जे कोंडल आहे ते संयमाचं कारण इतर देशामधली सेना ही निर्बंध होती सत्ता ताब्यात घेते आणि त्या सेनेच्या मनावर देश चालतो भारतामध्ये आपल्या बाबासाहेबांनी जे संविधान हातून दिलेलं आहे त्या संविधानाची जादू ही आहे की या संविधानाचा या देशाचा प्रत्येक स्तंभ जो आहे तो आपापल्या नियमाचं मर्यादेचं पालन करतो त्यामुळे ही आपल्या बाबासाहेबांच्या संविधानाची जी जादू आहे ता ही ताकद आहे आपलं सैन्य मर्यादेमध्ये राहून आपल्या सैन्यानं मनात आणला तर पाकिस्तानचा पैशा पाठिंबा ओघ नाही परंतु जोपर्यंत राजकीय इच्छाशक्ती राजकीय आदेश मिळत नाही उपराष्ट्रपतींच्या मार्फत पण सैन्य कोटाबद्दल यामध्ये कारवाई करत नाही आणि आपण वंचित बहुजन आघाडीतर्फे आपण सरकारला सांगितलेलं होतं की तुम्ही राष्ट्रपतींच्या मार्फत सेनेला कोकळी द्या आदेश द्या दे कारवाई करण्यासाठी आणि आपण सरकारच्या पाठिंबा निर्भर राहिलेलं होतं यामध्ये झालं काय यामध्ये आपली सेना जिंकलेली आहे आपल्या सेनेनं जी भूमिका घेतली ती ताकद दाखवलेली आहे संयम दाखवलेला आहे त्याचं जगभरामध्ये कौतुक खूप होत आहे फक्त यामध्ये एकच गोष्ट की पूर्ण जनता पाठिंबा पाठीशी असताना सेना सज्ज आणि लक्ष असताना केवळ आणि केवळ राजकीय नेत्यांची इच्छाशक्ती इथं पुढे कमी पडलेली आहे आणि ती आत्ताची जी लढाई आहे आत्ताचा जो हा प्रतिकार आहे हा आर खूप नापार असा होऊन कायमचा या प्रश्नाचा टीका लागला असत तर या पक्षाचा या प्रश्नाचा निकाल कायमचा लावण्याची जी संधी होती ती कुठेतरी त्या देशाच्या राजकीय नेतृत्वाने थोडीशी ठरलेली दिसते जनता तयार आहे सैन्य तयार आहे फक्त नेतृत्वाला मात्र अजूनही दिशा सापडत नाही आहे कारण आम्ही वश्चित बहुजन आघाडीतर्फे सर्व जनतेच्या वतीनं सरकारला परत हेच सांगतोय की तुम्ही होण्यासारखी ऐतिहासिक संधी हा होत नका जनता तुमच्या मागे आहे तयार आहे त्यामुळे आपली पक्षाची अधिकृत भूमिका अशी आहे की जनता खंबीर जनता खंबीर सेना खंबीर सरकार बजेट नेता बजेट आणि ने विषय मात्र गंभीर आहे त्या गंभीर विषयामध्ये आपण जनता म्हणून खंबीरपणे उभं राहिलेलो आहोत सेना खंबीरपणे उभं राहिलेली आहे या गंभीर प्रश्नामध्ये राजकीय नेतृत्वानं दाखवायला पाहिजे की थोडीशी कमी पडलेली आहे आम्ही माझी आहोत सरकारांना या पक्षाचा या प्रश्नाचा कर लावायला पाहिजे होती अजूनही लावता येऊ शकेल धन्यवाद धन्यवाद सर त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय महासचिव ऍडव्होकेट पियदर्शी केल्यानंतर या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील झालेल्या हल्ल्याच्या निषेधात जो काही निर्णय सरकारने घेतला आणि या हो निर्णयामध्ये मरण पत्करावं लागलं पक्षाच्या वतीने आम्ही त्या सर्वांना इथे मानवंदना देण्यासाठी उपस्थित आहोत तेव्हा ही बोलण्याच्या आधी सर्वांना विनंती करतो की प्रत्येकाने दोन मिनट इथे शांत राहावं शांत साहेबांनी सांगितलं गंभीर आहे आणि युद्ध दोन ठिकाणी लढलं जात होत एक भारताच्या सीमेवर आणि दुसरं नोएडा मध्ये असलेल्या मीडियावर जे युद्ध सीमेवर लढलं जात होत ते या देशातली महार रेजिमेंट असेल या देशातली क्षमार रेजिमेंट असेल या देशातली राजपूत रेजिमेंट असेल किंवा मराठा रेजिमेंट होती ती लढत होती ती लढत होती पण या देशातला ब्राह्मण मीडिया तिथे फेक न्यूज तयार करा त्याचे परिणाम काय झाले तर या देशाचं सार्वभौमत्व या देशाचं स्वातंत्र्य या ब्राह्मण भनिया मीडियानी रस्त्यावर मांडले रस्त्यावर टांगले आणि हे सोशल मीडियामधून जेवढं व्हायरल होत होत तेवढंच देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण होत देशाच्या हिताचा प्रश्न आहे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे म्हणून आम्ही त्याच्यावर भाष्य करणार नाही पण भाष्य करणार नाही याचा असा उत्तर आहे की आम्ही प्रश्न उपस्थित करणार पक्षाची भूमिका आहे की युद्धविराम तुम्ही ठरवलात तुम्ही याची कॅबिनेट बैठक घेतली का हा निर्णय कुठे झाला हा निर्णय जर भारत सरकारने घेतला असेल डोनाल्ड ट्रम्प या निर्णयाची पहिल्या घोषणा कशी करतो हे देशाच्या सार्वभौमत्वावर प्रश्नचिन्ह आहे लोकांनी तुम्हाला निवडून दिलाय आहे त्या निर्णयावर प्रश्नचिन्ह आहे की लोकशाहीमध्ये ज्या सरकारला तुम्ही निवडून दिलं ते सरकार दुसऱ्या राष्ट्रपतीच्या म्हणण्यानुसार निर्णय घेत आहे हे सरकार तुमचं आहे दुसऱ्या देशात चालवत आहे था। हे देश सरकार तुमच्या सर्वांचा आहे की त्या बिझनेसमॅन लोकांचा आहे हे सगळे प्रश्न उपस्थित होतात सुरुवातीला म्हणालो की या देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे देशाच्या सैन्याचा प्रश्न आहे देशाच्या वायुसेनेचा प्रश्न आहे देशाच्या नेवी प्रश्न आहे हजारो लाखो कोटी या सगळ्या समस्येवर खर्च होता आणि त्याचा परिणाम म्हणून सामाजिक सुरक्षेवर सुद्धा होतो पण त्याची न बाळगता त्याची परवाना करता हा सगळा देश तुमच्या पाठीशी उभा होता मग तसं काय झालं की तुम्ही हा निर्णय देशाच्या बाहेर घेता लोकांचा तुम्ही विश्वासार्हता घेतलं जात तरी तिथल्या पक्षांचा तुम्ही विश्वासार्हता घेतला इथल्या संसदेला तुम्ही विश्वासात घेतला असते ते गंभीर प्रश्न लोकशाहीच्या पातीवर निर्माण होता आणि हे प्रश्न सातत्याने बाळासाहेब आंबेडकर निर्माण करतायत हा पक्ष निर्माण करतोय सातत्याने पुढे आणतोय हे पक्ष आम्ही या देशात सर्व लोकांपर्यंत घेऊन जाऊ आणि याची विचार की आम्ही राहणार प्रश्न निर्माण करणं गरजेचं आहे कारण राष्ट्रवादाच्या नावाखाली ओळखलं जात हिंदू राष्ट्रवादाच्या नावाखाली ओळख माजवलं जात आहे देशभक्ती एकीकडे राष्ट्रवाद एकीकडे देशभक्ती आम्हाला परवडणारी आहे पण हा हिंदू राष्ट्रवाद आम्हाला परवानगा नाही या लोकशाहीला परवडणार नाही म्हणून हे प्रश्न गंभीर आहेत महत्वाचे आहेत हे प्रश्न सातत्याने पक्ष विचारत जाईल आम्ही आमची भूमिका मांडत आहोत धन्यवाद जय हिंद धन्यवाद सर यानंतर वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आदरणीय सुजाता आंबेडकर हे या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील आदरणीय आंबेडकर विचार रुजवणाऱ्या सर्व माना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित सर्व बोजन आघाडीच्या आणि कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना आणि भारताच्या नागरिकांना माझा मानाचा क्रांतिकारी जय मिळतो मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती असेल की जेव्हा दोन देशांच्या मध्ये युद्ध लढलं जातं तेव्हा ते दोन हे युद्ध सैन्यांच्या मध्ये लढलं जात आमच्या लढलं जातं बंदुकांनी लोकांनी लढलं जात किंवा कुठेतरी डिप्लोमसीनी पॉलिसीनी लढलं जातं स्ट्रॅटेजी करून लढलं जातं पण हे भारत आणि पाकिस्तानचं पहिलासा युद्ध होतं जे थेट इंडियाची मीडिया वर्सेस पाकिस्तानची मीडिया फेक न्यूज वर्सेस फेक न्यूज मध्ये लढलं जाणारं युद्ध आपण जर बातम्या बघितल्या असतील तर आपल्याला बातम्या दिसल्या असतील पाकिस्तानच्या मीडियाच्या की पाकिस्तानचे पंचवीस ड्रोन हे दिल्लीपर्यंत पोहोचले पस्तीस रफायल विमान भारताची पाकिस्ताननी उडवली आहेत जेव्हा किंवा रफायल विमाने वापरलं पण गेलो नव्हतं कोल्हा श्वेता सिंग नावाच्या एक वस्ती या भारत पाकिस्तानानी पकडले जी एक खोटी बातमी पाकिस्तानाने चालवली होती आणि एवढंच बघितलं तर पाकिस्तानच्या फेक न्यूजची पराभळी करायला इंडिया पण तिकडेच होती आपल्याला माहिती असेल की बेरूट म्हणून एक देश आहे बेरूट मध्ये एक पोर्ट आहे त्या पोर्ट वरती एक ऑइल टँकर दोन हजार वीस मध्ये फुटला होता इंडियन मीडियाने त्या ऑइल टँकरचा व्हिडिओ घेतला आणि म्हटलं की भारताच्या सैन्याने कराची पोर्ट बुलवलं त्याच पद्धतीने आपण बघितलं तर इंडियन मीडिया इथे आपली सैन्य लोक पोहोचलं कराची मध्ये लाहोर मध्ये किंवा बलुचिस्तान मध्ये इस्लामाबाद मध्ये तिथे आपली इंडियन मीडिया हेलिकॉप्टर घेऊन स्वतःच स्वतः असे दृश्य दाखवतो आणि खरं बघितलं तर जर आपल्या देशाची कोण हटाई करत असेल आणि नाक कापत असेल तर ते इंडियन मीडिया आपल्याला अशा पद्धतीने आपली प्रतिमा करून दाखवतात आपल्या सर्वांनी सांगतात ता आणि आपण हेच बोलत असतो आपल्याला एक महत्वाची गोष्ट समजली पाहिजे की ही युद्धामध्ये माहिती येणं हे खूप महत्वाचे आणि मला एका बाबतीचं नाव आवर्जन केव्हा वाटेल जुबेर। जुबेर ते म्हणजे दिल्लीचे मोहम्मद जुबेर मोहम्मद जुबेर हे फेक न्यूजच्या विरोधात भारतात दोन हजार चौदा पासून काम सरकारने त्यांना तीन वर्ष मोदी सरकारची खोट्या बातम्या पण आज हे मोहम्मद जुबेर असे जे एक पाकिस्तानचा खोट्या प्रॉब्लेम आहे कोणत्या जे कोणत्याही इंडियन मीडियाला किंवा भारताच्या सरकारला करतो आणि अशा लोकांना जे दे देश बघत आहेत त्यांना जेलमध्ये टाकण्याचा कामे उभी करतात आणि दुसऱ्या बाजूला आपण बघितलं गेलं तर सगळीकडे फेक न्यूज चालू एस डिफरंटचा व्हिडिओ बघतात आपण सगळ्यांनी तर व्हिडीओ बघितले तो एकही व्हिडिओ काय होता व्हिडिओ गेम बद्दल व्हिडिओ काढून आपल्याला होते आणि म्हटलं तो भारताचा आणि या पद्धतीने आपल्याला गुमराह करायचा प्रयत्न करतो आणि आपण जर ही फेक न्यूज आणि प्रोपरॅन्डाची जर इंडियन मीडियाची यंत्रणा बघितली तर ही आपल्याला खूप जुनी दिसेल दोन हजार बावीस मध्ये जेव्हा रशियाने आणि युक्रेन मध्ये युद्ध झालं होतं तेव्हा आपल्या सर्वांना एक व्हिडिओ वाटत असेल की मोदीजीने वर उपवाधी दाखवा मोदीजींनी भारत आणि पाकिस्तान मध्ये पण वर थांबवली होती युक्रेन आणि रशियाची तर मृत्यू मोदीजींना स्वतःच्या देशात युद्ध दाखवता नाही आले तर मोदीजी खरंच आज कंट्रोल मध्ये असते जितकं भाजपवाले मोदीजींना ताकदवाद दाखवत असतील तर तो ट्विट मोदीजींनी केला असता डोनाल्ड ट्रम्पनी नसता केला आपण विचार करा युद्ध चालू होतं था भारतामध्ये आणि पाकिस्तानमध्ये जर कोणी युद्धाची सीज फायर झाली आहे तसे सगळ्यात पहिले नरेंद्र मोदी हो किंवा अमित शाहनी होम मिनिस्टरनी रिप्रेस घेऊन सांगितलं पाहिजे होतं राजनाथ सिंग डिफेन्स मिनिस्टर किंवा एस जयशंकर फॉरेन मिनिस्टर यांनी सांगितलं पाहिजे नाही तर विंग कमांडर पण भारत आणि पाकिस्तानचं युद्ध हे थांबवलं हे मी थांबवलं हे जेव्हा डोनाल्ड ट्रम्प ट्विट करतात तेव्हा आपल्या सर्वांना हे समजून घेतलं पाहिजे की भारताची सैन्य आणि भारताची व्यवस्था हे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेत वसून चालवत आहे छप्पन इंच हे नुसती सांगायची गोष्ट आहे सीमेवरती आपल्याला कळेल की एकवीस पण ओसरली नाही आणि त्याच्या पुढे जर आपण बघितलं डोनाल्ड ट्रम्पचं ट्विट बघितलं आणि त्याच्या पुढे सीज फायरचा तो करार झालाय का अमेरिका आणि पाकिस्तान मधला त्याचा आपण बघितला असेल तर आपल्याला एक गोष्ट कळत आहे की अमेरिका आज पाकिस्तानच्या बाजूनी उपयोग आपल्याला सांगितलं की सैन्यवरती सीमेवरती सीज फायर करा दोन्ही बाजूनी हल्ला होणार नाही पण अमेरिकेने जाऊन पाकिस्तानशी आर्थिक करार केला पाकिस्तानला आज कराराच्या बाजूला आर्थिक बळ द्यायचं काम केलं आणि या आर्थिक बळात उद्या पाकिस्तान अजून पाकिस्तान अजून सैन्य करेल आणि ते कोणाचा विरुद्ध वापरणारे अख्याय आपण बघितलं तर पाकिस्तानच्या बाजूनी आज पुले टर्कीचा देश उभा आहे आजरबाईजान उभा आहे चायना उभा आहे आणि अमेरिका पाकिस्तानच्या बाजूने पण आपल्या विश्वगुरूंनी आताच्या करून ठेवलाय की एक देश आपल्या बाजूनी उभा राहायला तयार नाही आपण आज समजून घ्या छप्पन इन छप्पन इन कोण या मोदी आणि एस जयशंकर देशाची आणि फॉरेन पॉलिसीची वाट लावली आणि जर उद्या या देशामध्ये काही चुकीचं घडलं तर पाकिस्तान चायना आणि अमेरिका म्हणून जर भारतावरती चालत आल्या तर याला जबाबदार फक्त आणि फक्त इकडचे धाबरड भाजपची सरकार आणि नरेंद्र मोदी राहणार आहे आणि म्हणून मी परत एकदा या भारताच्या तमाम नागरिकांना एक विनंती करतो की जरी आपले पंतप्रधान दरपोक असले तरी आपण दरपोक नाही आपण ताती लढू आणि असा एक पंतप्रधान पोहोचव निवडून देऊ जो एकाच्या नागरिकांतका आणि एकाच्या जनते इतकाच खंबीर आहे एवढं म्हणून मी सांगतो जय हिंद जय संविधान धन्यवाद दादा उद्या सूचना उद्या सकाळी दहा वाजता पक्षाच्या आदेशानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुणे स्टेशन या ठिकाणी रक्तदान शिबिर होणार आहे त्या शिबिराला सुद्धा आदरणीयदा आंबेडकर हे उपस्थित राहतील आपल्या सर्वांनी कृपयाची नोंद घ्यावी यानंतर या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन आणि तथाही महिला आघाडीच्या शहर अध्यक्ष